स्वतःशी स्वतःची ओळख करून घेणं हे फार महत्त्वाचं. प्रत्येकाला दुःख आहे, तसा एकही प्राणी या जगात नाही की ज्याला दुःख किंवा सफरिंग नाही आहे. मला खूप अँगर इश्यूज आहेत, मला इन्सेक्युरिटी आहे, मला मी जेलस आहे, मला मी सक्सेसफुल नाही आहे म्हणून मला त्याचा त्रास होतो, किंवा माझं हे रिलेशन चांगलं नाही त्याचा मला त्रास होतो. हे आपण स्वतःशीच ॲक्सेप्ट करत नाही. प्रॉब्लेम तिथे आहे. आता ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे मराठीत जर म्हणायचं झालं तर परिवर्तन, पण परिवर्तन transformation is irreversible and permanent.
नमस्कार, लोकमत भक्तीच्या शंका समाधान या शोमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण स्पिरिच्युअल ट्रान्सफॉर्मेशन ह्याबद्दल समजून घेणार आहोत. आजच्या कार्यक्रमामध्ये आपल्याबरोबर आलेले आहेत smita jaykar मॅडम. smita jaykar मॅडमची जशी अभिनय क्षेत्रामध्ये एक ओळख आहे, तशीच स्पिरिच्युअल म्हणजेच अध्यात्म या क्षेत्रातही ओळख आहे. आज आपण त्यांच्याकडनं समजून घेणार आहोत स्पिरिच्युअल ट्रान्सफॉर्मेशन ही जर्नी काय असते आणि तिची आजच्या काळामध्ये त्याची काय आवश्यकता आहे आणि त्याची काय गरज आहे आणि ती कशी करावी, ह्याच सगळ्या प्रश्नांवर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत smita jaykar मॅडम. नमस्कार स्मिता मॅम, लोकमत भक्तीमध्ये तुमचे स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
तुमची जशी अभिनय क्षेत्रामध्ये ओळख आहे, तशीच तुमची स्पिरिच्युअल म्हणजे अध्यात्म ह्या क्षेत्रातही खूप मोठे अभ्यास आहे. तर आपण आज ह्याच विषयावर बोलणार आहोत की अध्यात्म. तर तुमच्या मते अध्यात्म म्हणजे काय?
अध्यात्म किंवा स्पिरिच्युअलिटी ज्याला आपण म्हणतो ते म्हणजे तुम्ही जसे आहात तसं जीवन जगा.
हं. हो.
आपण मास्क लावून फिरतो, लोकांना कळू नये की माझ्या आतमध्ये खूप काहीतरी मला सलतंय, खूप दुःख आहे किंवा काय.
हं.
मी असं म्हणत नाही की जगाला जाऊन दिंडोरी पिटवा की मला खूप त्रास आहे किंवा असं काय, पण स्वतःशी पण आपण ॲक्सेप्ट करत नाही.
हं. हो.
जगाला सांगण्याचा प्रश्न नाही, पण आपण स्वतःशी पण ॲक्सेप्ट करत नाही.
हं.
त्याच्यावर आपण मरमपट्टी करत असतो सतत की काही आपल्याला प्रॉब्लेम्स असतील, इश्यूज, टेन्शन हे सगळ्यांनाच असतात, कुणाला नाही असं नाहीच आहे या जगात कुणी.
हं. हं. हो.
म्हणजे हे स्पिरिच्युअल मास्टर्स म्हणा किंवा परमेश्वर जेव्हा आपल्या धर्तीवर चालू होतं त्यांना देखील त्यांच्या कर्म शरीरात आलं की कर्म तुमचं चुकत नाही, त्यांना देखील त्याच्या ह्याच्यामधनं जावंच लागलं जागतं.
करेक्ट. हं. हं.
पण स्वतःशी तुम्ही कनेक्टमध्ये आहात की नाही हा प्रश्न नाही आहे त्यांचा, आपला आहे.
हं. हं.
आपण स्वतःशीच कनेक्टेड नसतो, आपण आपल्याशीच स्वीकार करत नाही की नाही मला मला खूप अँगर इश्यूज आहेत, मला इन्सेक्युरिटी आहे, मला मी जेलस आहे, मला मी सक्सेसफुल नाही आहे म्हणून मला त्याचा त्रास होतो, किंवा माझं हे रिलेशन चांगलं नाही त्याचा मला त्रास होतो.
हं. हं.
हे आपण स्वतःशीच ॲक्सेप्ट करत नाही.
हो, बरोबर.
प्रॉब्लेम तिथे आहे. स्पिरिच्युअलिटी is आपली आपल्या स्वतःशी भेट करून देणं.
In simple words. स्पिरिच्युअलिटीचे खूप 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 डेफिनेशन्स आहेत, पण एक सिम्पल वर्ड्स असं सांगायचं झालं की माझी माझ्याशी ओळख करून देणं हे बेसिक आहे अध्यात्माचं.
हम्म. हम्म. सो आपण ट्रान्सफॉर्मेशन हे जेव्हा ऐकतो तर स्पिरिच्युअल ट्रान्सफॉर्मेशन जर्नी ही जी असते ती म्हणजे काय असते एक्झॅक्टली?
आता ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे मराठीत जर म्हणायचं झालं तर परिवर्तन, बदल किंवा चेंज हे शब्द मी वापरत नाही.
हम्म, बरोबर.
बदल म्हणजे आपण घरं बदलतो, गाड्या बदलतो, कपडे बदलतो, हा बदल. पण परिवर्तन, transformation is irreversible and permanent.
परिवर्तन. हम्म.
तुम्ही परत पूर्ववत आत्ता जसे आहात तसे परत कधीच होऊ शकत नाही. That is transformation, म्हणजे पूर्णतः बदल होणं.
हम्म.
आता ट्रान्सफॉर्मेशन हा प्रोसेस आहे.
हम्म.
असं नाही की तुम्ही आज काहीतरी केलं की उद्या तुम्ही बदलणार, असं नसतं.
करेक्ट.
हा मरेपर्यंत तुम्ही स्वतःला कायम इम्प्रूव्ह करूच शकता. तुमच्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन कायम हळूहळू घडतच जातं. आता लोकं म्हणतात मी काय वाईट आहे, माझ्यात मला नको आहे ट्रान्सफॉर्मेशन, मी स्वतः खूप व्यवस्थित छान आहे. अग्रीड, तुम्ही स्वतः अतिशय छान असाल, पण आपल्यामध्ये नेहमी थोडंसं आज आहोत त्याच्यापेक्षा जास्त उद्या जास्त इम्प्रूव्ह होऊ शकतं हे चान्सेस असतात. तर तेवढंच आहे, म्हणजे तुम्ही आज आहात एक्सलंट आहात, पण उद्या आणखीन बेटर होऊ शकता. That is transformation. लोकांचे खूप असे हे असतात जरा, नाही नाही मला काय गरज नाही याची, मी खूप चांगला आहे, लोकांशी छान वागतो वगैरे.
हम्म.
That is not transformation.
हम्म.
Transformation is inner transformation.
Inner transformation, correct.
बाहेर तुम्ही लोकांशी कसे वागता ह्याच्याशी मा आपलं स्पिरिच्युअलिटी, अध्यात्माशी काही संबंध नाही आहे.
Okay. हम्म.
आपण आतमध्ये कसे आहोत. मी आत्ता जर तुला ओरडले तर तुला ते वाईट वाटेल, पण आतमध्ये माझ्या तुझ्याबद्दल खूप प्रेम आहे आणि हे तू चुकीचं करतेस म्हणून मी तुला ओरडले, हा प्रश्न आहे.
हम्म. हा प्रश्न, बरोबर.
लोकं म्हणताना का ही कशी ओरडली तिला, स्पिरिच्युअल म्हणे स्वतःला, मग ती कशी ओरडली, पण आतमध्ये माझ्या भावना खूप वेगळ्या आहेत.
हम्म. हम्म. सो ते जसं तुम्ही म्हणालात की स्पिरिच्युअलिटी, अध्यात्म म्हणजे स्वतःला स्वतःबद्दल समजून घेणे, ओळखणं, आणि ते ओळखणं म्हणजे हा स्वतःमध्ये होणारा बदल, परिवर्तन is a spiritual journey, म्हणजे spiritual transformation journey.
एक्झॅक्टली, yes, Correct. माझे माझे गुरु आहेत मैत्री दादाश्रीजी, त्यांनी डेफिनेशन एक स्पिरिच्युअलिटीचं दिलं, ते खूप छान आहे.
हो.
Spirituality is simpler than the word simple.
हम्म.
म्हणजे इतकं साधं आहे हे, त्याचा एवढा बाऊ केला सगळ्यांनी.
हम्म.
आणि असं पण नाही आहे की त्याच्यात तुम्हाला काही सॅक्रिफायसेस.
हम्म.
आणखीन एक त्यांचं वाक्य आहे, spirituality does not demand any sacrifices from you.
Okay.
म्हणजे तुम्ही कशाचा त्याग करा, तुमच्या खाण्यापिण्यावर, तयार होण्यावर, कुठे जाण्यावर, तुमच्या जॉब्स आहेत.
कसलं बंधन नाही.
आता मी तर ॲक्टिंग फील्डमधली, मी कुठे सोडलंय काय
हो. हो, तुम्ही सगळं करताच आहे.
एक्झॅक्टली. आणि जसं तयार व्हायचं तसं तयार होते, एन्जॉय करते, सगळं करते मी.
करेक्ट.
मी आत काय आहे हे जेव्हा लोक माझ्या परिचयात येतात तेव्हा त्यांना कळतं की नाही हे जरा वेगळंच आहे काहीतरी प्रकरण.
हां.
असं म्हणतात मला लोक की अशी कशी ग तू, <laughs> तर मला हसू येतं, हे लोक म्हणतात अशी कशी, असं कसं तू अशी कशी हे करते तू?
You have two personalities असं तुमच्या दोन.
म्हणजे बा नाही, पर्सनॅलिटी आहे तशीच आहे, फक्त लोकांना माहिती नाही आहे, तेव्हा ते एक्सपेक्ट करू शकत नाही, त्यांना कळत नाही ही अशी कशी वागू शकते.
हां. हां. हां, म्हणजे लोकांना आश्चर्य वाटतं की अरे हा आता अशी दिसते आणि आतमधून ही वेगळीच आहे काही.
वेगळंच आहे काहीतरी, खूप खूप वेगळं आहे.
हां.
तर तुला एक एक्झाम्पल द्यायचं म्हणजे आता अलीकडेच माझी ही ज्ञानेश्वरी सिरियल चालू होती ना सोनीवर, तर ती मुलं जी आहेत, ते जे ज्ञानेश्वर बनले होते किंवा सोपान, मुक्ता, निवृत्ती, हे जे त्यांच्याशी माझी खूप छान गट्टी जमली.
हं, हं, हं. हां. हां. हां.
तर त्यांचं मी बघत होते. मला ज्ञानेश्वरी बेसिकली ज्ञान ज्ञानेश्वर महाराजांच्याबद्दल वाचायला ऐकायला खूप आवडतं, त्यांच्या सगळ्या सिरियल्स वगैरे मी बघितल्या.
हो, हो. ऐकलंय मी. हो.
तर हे सिरियल मी असंच म्हटलं अरे वा छान, म्हणून मी बघायला सुरुवात केली आणि मी ते एन्जॉय केलं. मला त्यांचं ते तत्त्वज्ञान किंवा काय ते मा आमचे जे गुरु आहेत ते सांगतात आणि त्यांचं जे सातशे वर्षापूर्वीचं जे होतं ते खूप मिळतं जुळतं आहे, त्यामुळे मला त्याच्यात इंटरेस्ट पण खूप वाटतो.
मिळतं जुळतंय. वाह! हं. हं.
एनिवे, तर त्यांची माझी ओळख झाली आता गे एक वर्ष जवळजवळ झालं. तर ते कालच मला तो म्हणत, तू कशी अशी, तू का आमची तू का आमच्याशी ओळख करून घेतलीस, तू का आमच्यासाठी एवढं करतेस?
हं.
म्हटलं मला नाही माहिती, मला नाही माहिती.
हं. हं.
तर त्यांना हा प्रश्नच पडलाय कायम, ही अशी कशी smita jaykar आमच्याशी. त्यांना सांगितलं मी तुम्ही खूप छान काम करता वगैरे असं करत ओळख वाढवली वगैरे, तर तू का असं करतेस?
हं.
म्हटलं मला नाही माहिती. तर ह्याला कारण नाही आहे.
हां.
पुन्हा मला त्यांच्याकडनं काही मिळण्याची काय असं नाही आहे की त्यां त्यांच्याशी ओळख करून घेतल्यावर मला उद्या काहीतरी रोल देतील, हा मोठा प्रोड्युसर आहे, हा काय अमका आहे का तमका आहे, काही नाही.
हां.
खूप साधी मुलं आहेत ती, खूप साधी आहेत. मला त्यांच्याकडनं काहीही असं नाही आहे की हा ह्याच्यासाठी आपलं नेहमी असतं ना लोकांचं एक अल्टिरियर मोटिव्ह असतो.
हां, हां.
आपण एखाद्याशी फ्रेंडशिप करतो किंवा एखाद्याशी संबंध वाढवतो किंवा मैत्री करतो तेव्हा कुठेतरी एक अल्टी अल्टिरियर मोटिव्ह असतो.
हां.
तो नसणं हे फार थोड्या लोकांना जमतं, फार थोड्या लोकांना जमतं किंवा उमजतं किंवा उपजतं, काय त्याला शब्द माहिती नाही.
बरोबर, बरोबर.
पण त्यांना नेहमी असं आश्चर्य वाटतं, तू अशी कशी? म्हटलं तुम्ही या माझ्याबरोबर, मा माझ्याबरोबर हा ट्रान्सफॉर्मेशनचा प्रोसेस करा, जॉईन व्हा मैत्रीबोध परिवाराला.
<chuckles> हां. हं.
तुमचे हे सगळे झाले की तुमचं तुम्हालाच कळेल, तुम्ही स्वतःच असे वागायला लागाल, तेव्हा तुम्हाला कळेल हे असं का होतं ते.
कळेल. बरोबर.
तर हे जे आतमध्ये जे आहे ना ते ओळखणं, स्वतःशी स्वतःची ओळख करून घेणं हे फार महत्त्वाचं आहे.
हं. हं. महत्वाचं आहे. बरोबर.
आणि तिथूनच मग ते ट्रान्सफॉर्मेशन सुरू होतं.
मग तेच आता ह्या हे जे ट्रान्सफॉर्मेशन आहे, हे करणं किंवा हा जो परिवर्तन आहे, हे होण्याची एवढी म्हणजे आवश्यकता आहे सध्याच्या युगात, असं तुम्हाला का वाटतं?
हंड्रेड पर्सेंट.
म्हणजे
कारण प्रत्येकजण त्रासलाय ना आतमध्ये, प्रत्येकाला आतमध्ये खूप सफरिंग आहे.
खूप काही ना काहीतरी काहीतरी चालू असतं आणि मग त्याचा परिणाम तुमच्या शरीरावर होतोच, कारण एवढे ब्लॉक्स आहेत तर ते कुठेतरी तुमच्या शरीरावर दिसायला लागतात.
हम्म.
हल्लीच्या तीस चाळीस वर्षाच्या मुलांना मुलींना हाय ब्लड प्रेशर, डायबिटीज, म्हटलं काय चाललंय काय? चाळीस एक वर्षाचे असताना काही किती लोक मरण पावलेत अलीकडे, तर केवढं आपण ऐकलंय. What is happening? हे एवढ्या लहान वयात तुमच्याकडे काय एवढं मोठं एवढं असं तुमच्यावर, तर ते कुठे कुठे ब्लॉक्स आहेत लहानपणापासून, आईवडिलांच्या ह्याच्यापासूनच, you know childhood traumas वगैरे पण बरेच असतात, तेच घेऊन चालतात. ॲक्सेप्टच नाही करत की मला हा प्रॉब्लेम आहे, मला ह्याचं सोल्युशन पाहिजे. तर कुठेही काही पहिलं is an acceptance. आपलं डोकं दुखत असेल तर पहिलं मला ॲक्सेप्ट करायला पाहिजे, नाही माझं डोकं दुखतंय, मग मी काय एक्झॅक्टली.
मग आपण त्याच्यावर सोल्युशन काढू शकतो.
पण नाही गं डोकं अगं असंच ऊन आहे म्हणून अमकं आहे म्हणून तमकं आहे म्हणून पित्त झालं असेल आपण, मग ते डोकं दुखेल तुमचं, दुखत राहील कितीतरी तास.
हम्म.
फर्स्ट is acceptance. हा ॲक्सेप्टन्सच नाही आहे. अनअवेअरनेस, अनअवेअरनेस हे दुसरं आहे. Is the biggest disease of mankind, हे माझे पहिले गुरु म्हणायचे. Biggest disease of mankind is unawareness.
Non awareness, right.
नुसतेच आपले जगतायत लोक.
हम्म.
People are just existing, not living.
हम्म. हम्म.
उद्या मरता येत नाही मला म्हणून मी आज जग जगावंच लागतंय, ह्या थॉट प्रोसेसमध्ये कित्येक लोक आहेत.
हम्म. हम्म.
मला सांग, आता हा प्रोग्राम बघत असताना किती जी काही लोकं बघत असेल त्यातली मिनिमम अर्ध्या लोकांच्या तरी मनात हे आलं असेल की मला नाही जगायचं आता ह्याच्या पुढे,
मला कंटाळा आला, मी दमलो आता.
मला नाही, बस संपवायचं आहे मला आयुष्य.
हम्म. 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 खरंय.
हे कित्येक लोकांच्या मनात आलं असेल आणि हे येतं. आता हे का? जर तुम्ही जीवन जगत नसला तर तुम्हाला हा प्रश्न पडणारच की बस झालं आता, नाही मला हे करायचं.
हम्म.
तिथे हा अध्यात्म येतो जेव्हा तुम्ही स्वतःला ॲक्सेप्ट करता. प्रत्येकाला दुःख आहे, तसा एकही प्राणी या जगात नाही की ज्याला दुःख किंवा सफरिंग नाही आहे.
दुःख नाही. तो जन्माला आला त्याला हे सगळं आहेच.
अगदी म्हणजे ईश्वररूपी जी माणसं जन्माला आली आहेत किंवा स्पिरिच्युअल माणसं जे, त्यांना देखील भोगावं लागतं.
हम्म. हो.
मीराबाईला देखील विषाचा प्याला प्यावाच लागला.
हो.
कबीर म्हणा, सूरदास म्हणा, मीराबाई म्हणा, आपले कृष्ण म्हणा, किती कृष्णाने पण खूप भोगले सगळ्यांनी.
हम्म. खूप भोगलं, बरोबर.
साईबाबा अलीकडचे शरीररूपी कोणी असं नाही आहे की ज्यांनी हा कर्माचा फेरा आता चुकलाय, कोणीच नाही.
हो. हम्म. हम्म.
मग आपल्याला आपलं आपल्यामध्ये काय प्रॉब्लेम्स आहेत ते ॲक्सेप्ट करायला एवढा का त्रास होतो? आणि ते तुम्हालाच ॲक्सेप्ट करायचे, तुम्हाला जगाला जाऊन सांगायचं नाही आहे.
हम्म. हम्म. हो ना.
तुमचे तुम्ही तरी ॲक्सेप्ट करा, म्हणजे तुम्ही तुमचं जीवन तरी तुम्ही सुधारा. एवढं पण नको का तुम्हाला?
हम्म.
स्वतः एक छान लाईफ असं असं कुठेतरी केजडाप असं अडकल्यासारखं, घुटन जशी झाल्यासारखं, असं काय जीवन जगता? काय जरुरी काय? आणि हे इझी सोपे सोपे मार्ग आहेत. असं पण नाही की मोठी काहीतरी एम एम पी एच डीची परीक्षा द्यायची आहे.
पण मग हेच आहे ना की बऱ्याच लोकांना हे ॲक्सेप्ट करायचं म्हणजे एक्झॅक्टली काय करायचं, ही जर्नी सुरुवात कशी करायची हे हेही समजत नसतं.
एक्झॅक्टली
तर तुम्ही काय सांगाल ह्या माध्यमातून की लोक आता जसं तुम्ही म्हणालात की जे हा व्हिडिओ बघत असताना, हा एपिसोड बघत असताना असे फिफ्टी पर्सेंट लोक असतील ज्यांच्या मनात आलं असेल की हो मलाही अशीच फिलिंग आहे, मलाही असं कायम मनात येतं की नाही बाबा ह्या त्रासाला मी आता कंटाळलो, मला आता हे सगळं नाही सहन होत आणि मला हे सगळं संपवायचं आहे.
एक्झॅक्ट तर <laughs> हां, करेक्ट,
पण हा व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांना कुठेतरी मे बी मनात या यायला पाहिजे की नाही आपण हे करून बघूया.
राईट.
तर ते करून बघणं म्हणजे एक्झॅक्टली त्यांनी काय करायला पाहिजे?
म्हणजे एक्झॅक्टली काय म्हणजे एक्झॅक्टली काय इथेच मेडिटेशन येतं.
हो.
आता मेडिटेशन हा शब्द पण लोकांना खूप बोरिंग वाटतो. मेडिटेशन असं एवढं बोरिंग नाही आहे आणि दोन दोन तीन तीन तास मेडिटेशन करण्याची गरजच नाही आहे.
अच्छा. ओके.
ओके, अगदी सोपं, म्हणजे आता ह्याच्यावर मी अगदी सोप्या गोष्टी म्हणजे तुम तुम्ही ज्या कुठच्या परमेश्वराची आराधना करता, पटकन मला सांग तू कोणाची आराधना करते, पटकन तुझ्या डोक्यात कोणाचं नाव येतं?
हं. हं. साईबाबा.
बाबा. बऱ्याच लोकांचं तसंच आहे, बाबांचं नाव येतं.
हं.
आता रोज ट्वेंटी फोर बाय सेवन रोज सारखं बाबांशी संपर्क करायचा, म्हणजे तुम्ही त्यांच्याशी बोलायचं सतत.
हं. हं.
म्हणजे अगदी कॉफी पित असताना देखील तुम्ही बोलायचं, मी कॉफी पिते, गरम आहे की नाही ते जरा बघा, चाखून बघा, मी आता हा इंटरव्ह्यू देते, हा जरा चांगला होऊ दे, लोकांना फार त्याचा आनंद मिळू दे किंवा त्यांच्यापर्यंत पोचू दे.
हं. <laughs> पोचू दे.
जे काही जेवत असताना तुम्ही पण घ्या, जेवा तुम्ही पण, झालं बरं झालं का आतल्या आता, तर ट्वेंटी फोर सेवन तुम्ही तुमच्या तुमच्या दैवताशी
हां, ऑब्व्हियसली. हं.
सतत बोलायचं, कम्युनिकेशन त्यांच्याशी करायचं सतत.
हं. हं.
आता मी झोपायला चालली, मला झोपायचं आहे, मला कंटाळा आला, मी थकली आहे, मला काय चॉकलेट खायची इच्छा झाली आहे, आईस्क्रीम, एनिथिंग एनिथिंग. अध्यात्माविषयी विचारायला, हा अध्यात्माचं हे मी ऐकलं, आता तुम्ही मला गाईड करा काय करायला हवं, माझ्याकडे तशी माणसं पाठवा किंवा मला तसे संपर्क द्या, ते करतील.
हं. हं. हं.
प्रत्येकाचे किती वेळ लागतो त्याप्रमाणे ते संपर्क ऑटोमॅटिकली होतील.
आपला विश्वास. हं.
श्रद्धा, विश्वास हा शब्द नाही मी वापरत कधी, श्रद्धा.
श्रद्धा. श्रद्धा.
आणि हे होतं, हा माझा स्वतःचा अनुभव आहे.
हं.
म्हणजे हे तुम्ही आत्ता सुरुवातीला हे ॲटलिस्ट ट्राय करा.
हं.
Second is meditation.
हं.
Meditation देखील दोन दोन चार चार तास करण्याची गरज नाही आहे.
हं.
अर्धा तास is enough, कारण माइंडची तेवढी कपॅसिटीच नाही आहे कॉन्सन्ट्रेशनची, अजिबात नाही आहे. मी तुम्ही तुला आता मी सांगितलं श्वासावर तुझ्या फक्त लक्ष दे, तर तिसऱ्या सेकंदाला तुझं माइंड कुठेतरी दुसरीकडे जाईल.
हं. हं.
एवढी माइंडची कपॅसिटीच नाही आहे. तुम्ही रेग्युलर मेडिटेटर असाल तर तुम्ही पाच ते दहा मिनटं नुसता श्वासांवर तुम्ही लक्ष तुमचं केंद्रित होतं, अदरवाईज नाही.
हं. हं, हं.
तर तुम्ही जप करा, हवन करा, काय करा, तुमचे थॉट्स इथे तिथे जर जाणार असतील तर दोन दोन तास जप आणि हे करून उपयोग नाही त्याचा.
काही उपयोग नाही. बरोबर. मन एकाग्र करणं.
मन एकाग्र करणं हा एक पार्ट झाला.
हं.
आता माझा जो क्लास आहे, म्हणजे मी क्लास हेच क्लासेस घेते, त्याला मेडि मेडिटेशनचे, तर त्याचं म्हणणं आहे meditate with me, M W M त्याला म्हणतो.
हं. हं. म्हणजे मेडिटेशन. हं.
तर मेडिटेट विथ मी म्हणजे not with me. तू जेव्हा म्हणशील मेडिटेट विथ मी म्हणजे तू स्वतः, you are meditating with yourself.
सेल्फ. हं, हं. हं, हं, हं.
Okay. आता हा जो आहे त्याच्या आधी मला एक सांगावंसं वाटतं की स्पिरिच्युअलिटी असं नाही आहे की आज सुरू केलं आणि उद्या तुम्हाला त्याचे रिझल्ट्स मिळतील.
हो.
अशी कुठचीच गोष्ट जगात नाही की आज सुरू केलं की उद्या मिळतील.
हं, हं.
तुम्ही बीज देखील आतमध्ये घातलं, जमिनीत घातलं तरी त्याचं रोपटं व्हायला वेळ लागतो.
करेक्ट. हं.
तर प्रत्येक गोष्टीला वेळ द्यायला हवा.
हं.
जर तितकी सिरियसनेस तुमच्यात असेल, तुम्हाला खरंच वाटत असेल माझ्यात परिवर्तन हे व्हायलाच हवं, मी असं नाही जगू शकत, तर तुम्ही मेडिटेशनमध्ये किंवा ह्या ह्याच्यामध्ये जॉईन व्हा, कुठेही जॉईन व्हा. एवढे स्पिरिच्युअल मास्टर्स आहेत वगैरे सगळं. पुन्हा लोकांना हा प्रश्न पडतो की आम्हाला माहिती नाही हे गुरु कसे किंवा ह्या जॉईन इथे जॉईन व्हायचं का तिथे जॉईन व्हायचं, कारण आता तर बाजारच आहे सगळा, आता तर बाजारच आहे.
हं. हं, हं. हो.
ही गोष्ट प्रत्येकाला प्रत्येकाच्या डोक्यात हा मनात हा विचार येतो. त्याचं उत्तर म्हणजे तुम्ही जोपर्यंत तिथे जात नाही आणि तुम्ही ते बघत नाही, चाखून बघत नाही किंवा तिथे एक दोन प्रोसेसेस करत नाही, तोपर्यंत तुमच्या लक्षात नाही यायचं की हे माझ्यासाठीच आहे की नाही.
हं.
नॅचरली त्याच्यानंतरच तुम्हाला हे कळेल, पण तेवढा तुम्हाला तो त्रास घ्यायला हवा. मग तुम्हाला असं वाटेल नाही नाही हे मला नाही पटत ह्यांचे विचार, ठीक आहे, नो प्रॉब्लेम, ओके.
हं, हं, हं.
तसं आमचा मैत्रीबोध परिवार आहेच, मैत्रीबोध परिवार डॉट ओ आर जीवर तुम्ही गेला तर आमचे देखील असे बोध वगैरे असे हे आहेत, बघा करून.
हं. हं, हं.
If it suits you great, if it doesn't suit you you can try something else, right.
Yeah, right.
तर माझा जो क्लास आहे, जो म मेडिटेट विथ मी जे मी म्हणते, तो पन्नास लेसन्सचा क्लास आहे, fifty lessons once a week for half an hour.
Okay.
आणि झूमवर मी तो घेते वन टू वन, तो वन टू वन.
अच्छा. हं, हं.
मला असा ग्रुपमध्ये क्लासमध्ये घ्यायला झूमवर अजिबात आवडत नाही, कारण अर्धे अधिक लोक कॅमेरेज बंद करून ठेवतात, मला माहिती नाही ते आहेत की नाही.
बरोबर. हं.
मी असं असं ब्लँकली हे विषय नाही हँडल करू शकत.
हो. हं, हं, हं.
तर माझा वन टू वन असतो, म्हणजे माझा पूर्ण फोकस समोरच्यावर समोरच्यावर असतो, ओके.
त्या व्यक्तीवर असतो. हं.
आणि पण वन्स अ वीक तेवढं अगदी डुएबल आहे, अर्धा तास वन्स अ वीक कुणालाही कसंही जमतं.
हं. अर्धा तास काढायचा आहे.
तर माझ्याकडे सगळे all over the world clients आहेत बरं, ऑल ओव्हर the world आहेत, कारण त्यांना ते झूम येणार कसे प्रत्येकजण इकडे.
हं. हं.
किंवा इवन मुंबईतल्या मुंबईत देखील ट्रॅव्हलिंग हा इतका त्रासदायक हे आहे.
हं.
त्या अर्ध्या तासासाठी किंवा एका तासासाठी इथून तिथे या, तिथून इथे या, तर कोणाचं काही हेच नाही होत. खूप इझिली अर्धा तासात तो हे होतो. पण पन्नास लेसन्स आहेत, एवढं लक्षात ठेवा, कारण तुम्हाला तेवढा वेळ स्वतःवर द्यायलाच हवा.
पन्नास लेसन्स आहेत. हं, हं. बरोबर.
आणि मला दिसतंय तुमचा कसा प्रोग्रेस चालला ते. पन्नास लेसन सगळे मेडिटेशन नाही आहेत,
हं.
थोडे मेडिटेशन्स आहेत, थोडे इतर काही गोष्टी आहेत.
हं.
स्पिरिच्युअलिटीचा अख्खा स्पेक्ट्रम हँडल करते मी त्याच्यामध्ये पन्नास लेसन्समध्ये.
हं. हं. हं.
नुसतं मेडिटेशन बोर होईल, मलाही बोर होईल, आणि एवढं कुठून आणणार काय काय मेडिटेशन, It's very boring.
हं. पण काय होतं की मेडिटेशन करताना ते मन एकाग्र करणं हे काही सेकंड, हां, म्हणजे काही सेकंड, अच्छा, ते प्रॅक्टिसनेच जमतं.
ते ते ये ते तेच तर शिकवणं आहे. मग त्यात हां, त्याच्यात मी तुम्हाला गाईडच करते.
सो
ते पहिल्या लेसन्सपासनं लेसनपासनं मी तुम्हाला गाईड करते.
हं.
आणि कधी कधी काय होतं, मन एकाग्र करणं हे कठीण जातं. There are various types of meditation. एक तर ॲक्टिव्ह मेडिटेशन असतं, जे तुम्ही चांटिंग करता, चक्र मेडिटेशन, जे माझ माझा बेसिकली प्रभुत्व किंवा अभ्यास चक्रांवर बराच आहे.
हं. हं. हं.
तर चक्र मेडिटेशन करताना आपण ते बीज बीज मंत्र जो आहे त्याचं उच्चारण करायला लागतं मोठ्याने.
हं.
तेव्हा जेव्हा तुम्ही मोठ्याने त्याचं उच्चारण करता तेव्हा तुम्ही सायलेंट नसता ना, मन त्याच्यात इन्व्हॉल्ड असतं, थॉट्स तुमचे त्याच्यात इन्व्हॉल्ड असतात.
हां, करेक्ट. हां.
हवन करणं ही एक क्रिया आहे, तेव्हा तुम्ही त्याच्यात कुठेतरी हरवून जाऊ शकत नाही.
हां. हां. हां.
तर सुरुवातीला असे मेडिटेशन्स करा, मग त्या श्वासावर वगैरे लक्ष केंद्रित वगैरे करणं ते नंतर येईल, हळूहळू करायचं.
हां. नंतर हां, हां.
सगळ्या गोष्टी प्रत्येकाला जमायला हव्या अशा नाही.
हं.
तुम्हाला हे मेडिटेशन्स आवडत असेल तर हे करा, तुम्हाला ध्यान आवडत असेल तर तुम्ही ध्यान करा.
हं.
व्हेरियस टाईप्स ऑफ मेडिटेशन, ते तुमचे भाव त्याच्यापर्यंत पोचल्याशी कारण. सो एनिवे, हे सांगताना जर कुणाला ह्या क्लासेसमध्ये जॉईन करायचं असेल, फुकट नाही आहे तर बरं, आणि लोकांना लगेच फोन करायला सुरुवात.
हं, हं. आणि फुकट असेल तर मग किंमतही राहत नाही. लोकं असं एकदम नाही, नाही, त्या व्यक्तीला त्याचं इम्पॉर्टन्स राहत नाही.
नाही नाही, माझा त्या गोष्टीवर विश्वासच नाही फुकट. अगदी ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली.
हं.
आणि पुन्हा किंमत देखील काय, जर एखाद्या दहा रुपयाची वस्तू मी तुला दिली ना, जा दे दहा रुपयाची ठीक आहे, असं पण होतं.
करेक्ट, करेक्ट.
पण एक छोटीशी बाटली ही श हजार रुपयाची ही बाटली ही घेऊन जा तू, त्यांनी तुझं खूप छान हे होईल.
हां, हां.
तर तू ती अशी जीवाशी बाळगून एक छोटीशी पाण्याची बाटली हजार रुपये भरलेत मी त्याला, कळलं?
हां, हां.
म्हणजे प्रत्येक गोष्टीची व्हॅल्यू
व्हॅल्यू, व्हॅल्यू, करेक्ट.
त्याच्या किमतीवर ठरते.
हं, हं.
तेव्हा ना जर तुम्ही ह्याची तुम्हाला व्हॅल्यू असेल तर तुम्ही त्याची किंमत भराल.
हं.
हे माझं अगदी ठामपणे मत आहे.
हं.
आणि लोकं म्हणतात अरे स्पिरिच्युअलिटी मग तुम्ही ते फुकट शिकवायला पाहिजे. माझा अजिबात ह्या गोष्टीवर विश्वास नाही. आत्ताच्या जगात गोल्डन एज असतं, सतयुग असतं, तर मी अगदी नक्की केलं असतं, कारण प्रत्येकाला त्याची व्हॅल्यू होती.
हं.
आत्ता नो चान्स. माणसाची प्रवृत्ती अशी आहे की एक के ऊपर एक फ्री मिळाला की तिकडे, म्हणजे एक के ऊपर एखादी चिंदी फ्री मिळाली तरी तिथे गर्दी होते.
हं. हो, करेक्ट.
आणि अशी माणसं मला नकोच आहेत माझ्या ह्याच्यावर.
हं.
जी
ज्यांना सिरियसली काही करायचंय त्याच्यात त्यांच्यामध्ये परिवर्तन, त्यांना ते ॲक्सेप्टन्स आहे त्यांच्यामध्ये, असेच लोक.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली एक्झॅक्टली. आणि ही पूर्णतः बदलली आहे माणसं कम्प्लिटली.
हं, हं.
मी एक फोटो दाखवू तुला, मी तुला दाखवते. ती बाई ही आहे, मेक्सिकोला राहते, उज्ज्वला पालकर.
हं.
ती महाराष्ट्रीयन आहे पण ती मेक्सिकोला राहते.
हं. हं.
तर मी तिचा फोटो, तिचं परिवर्तन दाखवते तुला मी काय ते.
हं. Okay.
What I mean by parivartan. हा तिचा पहिल्या दिवशी तिने जॉईन केलेला फोटो, हा तिचा पहिला दिवस.
हं. हं, हं.
ती अशा स्थितीमध्ये होती, ती म्हणाली जर तुम्ही मला आज भेटला नसतात तर मी उद्या जिवंत नसते.
हं.
हे झालं. आणि हा last lesson after fifty lessons.
वाह! Fifty days.
तुम्हाला विश्वासच बसणार नाही की ही तीच बाई आहे. ही आणि ही.
चेहऱ्यावर तेज, कॉन्फिडन्स,
केवढा बदल, इतका पॅची पॅची होता चेहरा. हा मेकअप बिकअप नाही, ती तशी नाही आहे मेकअप, लाईट तिच्या ते काय घरचं नॉर्मल लाईट, पॅचेस बिचेस सगळे.
फ्रेशनेस आला त्यांच्या आयुष्यात.
खूप खूपच बदल झाला तिच्या आयुष्यात, खूप.
हं.
ह्याला मी म्हणते ट्रान्सफॉर्मेशन.
हं, हं.
म्हणजे आतून तुम्ही ट्रान्सफॉर्म झालात की ते चेहऱ्यावर ऑटोमॅटिकली दिसतं, दिसणारच.
हं, हं. हं.
अमुक एक वय झालं की तुमच्या चेहऱ्यावर ते ब्लॅक पॅचेस वगैरे यायला लागतात, पिगमेंटेशनचं वगैरे सगळं.
हं, हं, हं.
मला विचारतात लोक, तुझ्या कसं चेहऱ्यावर काय नाही आहे? म्हटलं माहिती नाही बाबा, बरं मला माहीत नाही.
हं.
पण बऱ्याच लोकांना आता माहिती आहे माझं किती किती पस्तीस वर्ष झाली मला ह्या फील्डमध्ये, फिल्म इंडस्ट्रीमध्ये पण आणि अध्यात्मात एकत्र ही जर्नी माझी सुरू झाली.
हो, तुमची एकत्र ए, दोन्ही.
तर फिल्म इंडस्ट्रीमध्ये एखादी वेळ आता आता कसं प्रत्येकाचा एक उतार वय किंवा उतार काळ येतोच. माझा एक पीक पिरियड संपला, तो माझा हम दिल दे चुके सनम किंवा देवदास वगैरे, तो माझा खूप पीक पिरियड होता.
हं.
चौदा वर्ष मी वेड्यासारखं काम केलं होतं तेव्हा.
हं.
आता नाही आहे, पण हे ॲक्सेप्टन्स एखाद्या ॲक्टरला जमतं करायला?
नाही, कठीण आहे.
इम्पॉसिबल की आता ॲक्सेप्ट करणं किंवा केस असे ठेवणं किंवा आता मी ठीक आहे, I am happy, असं होणारच. असं कसं मी कायम असं होऊ शकतच नाही ना, कुणाचंच नाही होऊ शकत.
हो. हो. करेक्ट. हां.
पण त्याचा त्रास नाही आहे मला. तेव्हा थोडीफार काही ती कामं मिळतात, छान असतील तर मी ते करते, की नाहीतर माझा हा हे खूपच अगदी स्प्रेड आउट झालं आहे, त्यामुळे मला तेवढा वेळही नाही व्हेरी ऑनेस्टली मिळत.
हं. हं. हं.
पण थोडंफार असेल, छान असेल, सिनेमा असेल, सिनेमा कसा थोडे दिवस आला की संपतो, किंवा वेब सिरीज असतील, ॲड फिल्म असेल, ते छोटं छोटं असेल तर मी करते अजूनही, it's all right.
हं, हं.
पण हा ॲक्सेप्टन्स एस्पेशली ॲक्टर्स किंवा सेलिब्रिटीज जी म्हणतात, क्रिकेटर्स म्हणा, पॉलिटिशियन्स म्हणा, ते जेव्हा त्या पॉवरमध्ये नसतात तेव्हाची ती त्यांची परिस्थिती ते ॲक्सेप्ट करणं, ते तुम्ही आत्तापासून सुरू केलं तर ते होईल.
हं. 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 बरं. हं.
त्यावेळेस असं झालं की आपण रस्त्यात जाताना लोक आपल्याला ओळखत नाही, कोणी म्हणत नाही की अरे तू, अरे अरे असं करत नाही. ह्या गोष्टीचा ॲक्टर लोकांना खूप त्रास होतो,
त्रास होतो. हं. हं.
खूप त्रास होतो.
हं.
तेव्हा मग मग काय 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 भलती सलतीकडे भैसटतात लोक.
हं, हं.
हा एक अँकर पाहिजे ना आयुष्यात.
हो.
किंवा काही लोक, आता हेमाजी बघ, हेमा मालिनी, त्या डान्सर आहेत स्वतः, ते स्वतःही खूप स्पिरिच्युअल बाई आहे.
हं. हो. हां.
कशी दिसते छान ह्या वयात देखील, व्यवस्थित राहते, व्यवस्थित कपडे, व्यवस्थित साड्या, कुठे काहीतरी फालतू काही नाही.
हो. एकदम प्रेझेंटेबल. हं, छान.
आणि त्यांच्या त्यांचा तो रियाज चालतो ना, तो ते एक अध्यात्मच आहे डान्सिंगचं, डिसिप्लिन आहे, छान दिसते.
हो. एक हो एक शिस्त आहे ती एक डिसिप्लिन आहे. हं.
शर्मिलाजी, वहिदाजी, किती ग्रेसफुली त्या बायका ॲक्सेप्ट केलं आहे त्यांनी की आता वय झालं आहे किंवा कशा छान व्यवस्थित.
हं. स्वतःला प्रेझेंट करतात. हो.
हे जे आहे ते हल्लीच्या मुलांना नाही जमत, हल्लीच्या मुलींना नाही जमत. Okay okay thank you, yeah okay, bye bye, नमस्कार.
Okay, thank you very much ma'am. Thank you very much. आजच्या व्हिडिओमध्ये स्मिता मॅडमनी आपल्याला स्पिरिच्युअल ट्रान्सफॉर्मेशन ह्याबद्दल काही प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. पुढील भागामध्ये आपण अजून जरा जास्त डिटेलमध्ये समजून घेऊ की ह्या जर्नीची कशी काय गरज आहे आणि काय काय होणार आहे. पाहत रहा lokmatbhakti. धन्यवाद.